सरहद या संस्थेकडून या वर्षीचा भूपेन हजारिका राष्ट्रीय पुरस्कार नाटककार रतन थिय्याम यांना प्रदान करण्यात आला. सरहद या सामाजिक संस्थेकडून ज्येष्ठ नाटककार आणि लेखक रतन थिय्याम यांना या वर्षीचा भूपेन हजारिका राष्ट्रीय पुरस्कार प्रदान करण्यात आला. ज्येष्ठ चित्रपट अभिनेते अमोल पालेकर यांच्या हस्ते हा पुरस्कार थिय्याम यांना देण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ गायक भूपेन हजारिका यांचे पुत्र तेज हजारिका उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला स्त्री भ्रूण हत्या यावर एक छोटंसं नाटक सादर करण्यात आलं.
माँ, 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 अभी तो भगवान ने मेरे हाथों पे किस्मत की लकीरें भी नहीं बनाई और उनसे पहले ही आप सबने मेरी तकदीर का फैसला सुना दिया।
सरहद ही एक सामाजिक संस्था असून या संस्थेकडून दिला जाणारा हा दुसरा राष्ट्रीय पुरस्कार आहे. पहिला पुरस्कार हा हिंदी चित्रपट दिग्दर्शक जानू बरुआ यांना देण्यात आला होता. थिय्याम यांनी नाट्यभूमी तसेच रंगमंचावर आपल्या मणिपुरी या भाषेतून दैदिप्यमान असं काम केलं आहे.
बहुत ही मतलब मायने रखते हैं, क्योंकि ये पुरस्कार एक तो पहले भूपेंद्र के हैं, भूपेंद्र जो मेरे बहुत करीबी के थे और जिनके साथ मैंने बहुत काम किए हैं, मतलब कई जगहों में, खासतौर से संगीत नाटक एकेडमी में। और इसको देखते हुए, इसके इम्पोर्टेंस को देखते हुए मुझे लगता है कि ये बहुत बड़ा सम्मान है।
माझ्या हस्ते त्यांना पुरस्कार देण्यात येतोय ही माझ्यासाठी गौरवाची बाब आहे, असं मत अमोल पालेकर यांनी व्यक्त केलं.
पारितोषिक किंवा सन्मान हा रतन थिय्याम यांना जो दिला जातोय, ज्यांच्या नावानी हा सन्मान दिला जातोय, डॉक्टर भूपेन हजारिका यांच्या नावानी. भूपेन हजारिकांच्या बद्दल जेव्हा आम्ही बोलतो तेव्हा आम्हाला त्यांचं हिंदी चित्रपटात दिलेली गाणी आणि त्यामुळे भूपेन हजारिका संगीत दिग्दर्शक म्हणून काय आहे एवढीच माहिती आम्हाला असते. जानू बरुआ या दिग्दर्शकांनी आजवर चित्रपटसृष्टीमध्ये काय महत्वाचं काम केलं हे आमच्या खिजगणतीत नसतं. आम्हाला त्यांनी फक्त मैंने गांधी को नहीं मारा या चित्रपटाचं दिग्दर्शन केलं एवढ्यापुरतीच आम्हाला त्यांची तोंड ओळख असते. मी जेव्हा मराठीत सिनेमा बनवतो तेव्हा तो रिजनल सिनेमा म्हणून आपणच स्वतः त्याच्याकडे थोडा त्याला कनिष्ठ दर्जा हिंदीपेक्षा का देतो, ही आपण आपली मानसिकता शोधून बघायचा मला वाटतं खूप, ज्याला आपण हाय टाइम असं म्हणतो आणि त्या अर्थाने उंच वेळ असं म्हणायला हरकत नाही.